आणि त्यांच्या सर्व टीमने अतिशय चांगलं आयोजन इथे केलेलं दिसतंय आणि अतिशय तुटुंब असा प्रतिसाद सर्व बाळगोपाळ मंडळांनी इथे दिलेला आहे.
पालघर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा या कार्यक्रमामध्ये हजर झालेले आहेत आणि ते उपस्थितांना काहीतरी संबोधित करत आहेत, बघू शकतो आपण.
आणि विशेष म्हणजे जव्हारच्या महिला क्लायंट सुद्धा इथे उपस्थित लावलेले आहेत. चांगले थर इथे आयोजित करून सगळ्यांचं नजरेचं पारणं फेडतायत. सर्व बालगोपाळांना शुभेच्छा देतो, दहीहंडी उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि अतिशय आनंदमय वातावरणात सर्व बालगोपाळांनी थर लावावेत, कोणत्या प्रकारची इंजुरी करून घेऊ नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटच्या थरावरचा जो बाळगोपाळ आहे त्याला चांगलं प्रोटेक्शन असं तुम्ही दिलेलं आहे, त्याबद्दल सर्व आयोजकांचा सुद्धा आभार मानतो आणि सर्व उपस्थितांना पुन्हा एकदा दहीहंडीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.